ठीक आहे, आम्ही आलो 6 महिने तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजीमध्ये आमचं कार्यकर्ते हे झालंय.
अजिबात आम्ही सगळे गट अध्यक्ष झाले.
पण तुमचा हक्क आहे ना याचा. हो, रामभाऊ. अध्यक्ष जर म्हणलं असतं ना, ए, मी आले,
आपला मतदारसंघ कायम भाजपच्या पाठीमागे आहे, भाजपला लीड दिलेला आहे.
त्यामुळं
जी लोक भाजपच्या विरोधात काम केले, भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले, मारामारी केले, अशा लोकांना
सर, परंतु नका, पक्ष कुठं काम पडला नाही, पक्ष एक नंबर बाळ्यामध्ये काहीच करत नाही कोणाला बी घ्यायची. बरं घ्या पक्ष वाढवण्यासाठी.
पक्षामागं
सर, गुन्हेगार लोकांना घेऊ नका ना, गुन्हेगारांना घेऊ नका.
हीच लोक काँग्रेसचा प्रचार केले, नंतर 3 महिन्यानं त्या तुतारीचा प्रचार केले, 8 महिने घड्याळ घड्याळ लावून फिरले, काढा फेसबुक पोस्ट, आणि आता भाजपमध्ये आमच्या उरावर काय चाललंय काय?
या गोष्टी पण तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित नाही अशा काय गोष्टी नाहीयेत, तरी पण तुम्ही त्यांना पक्षात घेताय.
कमीत कमी कमीत कमी स्थानिक
अरे आम्ही
तुम्ही म्हणजे
प्रदेश अध्यक्षांशी बोलू की आपण.
नाही, आमच्या भावना एवढंच आहेत की तुम्ही पालक एकच बोलतो लास्टला उगी जास्त किती बोलतो.
राजाभाऊ, एक मिनिट.
हा, जास्त हा बघा, वाचा.
या हे, या, या.
नाही, नाही, अर्ज ठीक आहे, अर्ज घे.
तुमचा अर्ज आहे का?
मी त्यांना काय म्हणलं होतं, तुमचं काय म्हणणं आहे मला द्या.
बाकी सगळे बाहेर बसले मॅडम, तुम्ही आत बाहेर सगळे कार्यकर्ते
चला, चला. चला, आता विषय संपलाय. बरं, आलो तो 15 दिवस शिरमून ऍडमिट होता, कोणी बघायला आलं नाही. नरेंद्र साहेबांनी फोन केलं तेव्हा गुन्हा दाखल झाला. आज ते कुटुंब भयभीत राहते बाहेर. तर त्या ज्यांनी मारलं, ज्याच्या गुन्हा नाव दाखल झालाय, त्याचं नाव इथं आहे रेकॉर्डमध्ये, गुन्ह्यामध्ये. तो त्यांना आज आज सुद्धा दम देतो केस माघारी घे म्हणून. तर माझी विनंती आहे पालकमंत्र्यांनी आणि शहर अध्यक्षांनी आणि आमदारांनी त्याच्या घरी भेट देऊन त्याला दिलासा द्यावा असं आमची एक मागणी आहे.
लक्ष घाला.
आणि मग
आणि ज्यांनी मारला तो गुंड प्रवृत्तीचा आहे, तो तडीपार रेकॉर्डचा आहे, त्याला पक्षात तुम्ही परत दिला कसा?
ना आपण. अरे आम्ही तुझ्या बरोबरच जातो.
हा, तुम्ही काय करता? पण पक्षाला कळवा. अशी गुंड लोकांची
आमच्यावर दगडफेक झालेली त्या बी व्यक्तीला तुम्ही पक्षात घेतला, त्या बी व्यक्तीचा
त्यांचं जरा पालकमंत्री आपले आहेत, त्यांच्याकडे पोलीस आहेत.
याला सगळं माहिती आहे. त्या
मग काय सरळ सरळ ओळखत नाही म्हणजे तुम्ही काय पक्षाचं काम केलं? 20 वर्ष काम मॅडमची
तुम्ही यांना प्रवेश नाही, ह्या लोकांनी दगडफेक केली.
तुम्ही गाडगाडीत म्हणा पक्षाचं काम कुठे केलं?
प्रयत्न केला. त्यानंतर ह्यांनी मनाने शहर उत्तरचे काही कार्यकर्ते मतदारसंघातून माणसं घेऊन बरोबर चाललं पाहिजे की नाही, म्हणून बिज्जू प्रधानाला घेतलं नाही. बिज्जू प्रधान हा वेगळा विषय.
तुम्हाला काय म्हणलं, 40 वर्षापूर्वी तुम्ही कुठं होता? 6 महिने?
तुम्ही कशामुळे
तुम्हाला